मागील काही दिवसांपासून कारंजा शहरातील काही भागात घरफोडी व मोटारसायकल चोरी करणारी टोळी सक्रिय झाली होती. याकडे कारंजा शहर पोलिसांच्या डीबी पथकाचे लक्ष होते. कारंजा उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनचंद्र शुक्ला यांनी घरफोडी व चोरीचे गुन्हे उघड करण्याकरिता डीबी पथकास सूचना दिल्या होत्या. या सूचनेच्या आधारावर कारंजा शहर डीबी पथकाने सापळा रचून दिनांक 26 जुलै रोजी 5 चोरट्यांना ताब्यात घेतले. या पाचही आरोपींवर घरफोडी व मोटरसायकल चोरी करणे याबद्दल भारतीय दंड संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले असून या 5 मधील एक आरोपी अल्पवयीन असून इतर 4 आरोपी सुद्धा 20 ते 22 वर्षे वयोगटाचे आहे. कारंजा शहरातील अल्पवयीन व किशोरवयीन युवकांमध्ये वाढत असलेली गुन्हेगारी याकडे पोलिसांचेच नाही तर पालकांचे सुद्धा लक्ष असणे गरजेचे आहे. सदर दोन्ही गुन्ह्याच्या तपासात कारंजा शहरचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रेघीवाले व त्यांचे पथकातील सहकारी यांनी अथक परिश्रम घेऊन गुन्ह्यातील आरोपींचा शोध लावून आरोपींकडून एक सोन्याची अंगठी किंमत अंदाजे 12,000 रुपये व एक होंडा ॲक्टिवा जप्त करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यातील अल्पवयीन आरोपी सोडून बाकी आरोपींना न्यायालयाच्या आदेशाने पोलीस कोठडी रिमांड मिळालेला असून आरोपींकडून अधिक माहिती घेऊन गुन्हे उघड करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सदर गुन्ह्याचा उलगडा करणे करिता बच्चनसिंह पोलीस अधीक्षक वाशिम, भरत तांगडे अपर पोलीस अधीक्षक वाशिम, जगदीश पांडे उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा लाड यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस उपनिरीक्षक रेघेवाले, मयुरेश तिवारी, संतोष पाईकराव, गणेश जाधव, उमेश कुमार बिबेकर, नितीन पाटील, अमित भगत, गजानन शिंदे, पोलीस स्टेशन कारंजा शहर यांनी अथक परिश्रम घेतले. सदर गुन्ह्याचा तपास संतोष पाईकराव करीत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.